आपण आंदोलन थांबवणार नाही पहिली गोष्ट ला जरी गेलो तर आंदोलन बघा थांबवता न थांबवता जायचं आहे मान्य का नाही आता सगळ्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे मी सीएम साहेब बोलले ते सांगितलं आपली मूळ मागणी आहे कर्जमुक्तीची बरोबर का कर्जमुक्तीच सरकार म्हणते कर्जमुक्ती करू पण तारीख नाही सांगू आपलं ऐकलंय अरे पयाळे ऐकून तर घ्या माझं पूर्ण ऐकून घेऊन आयला चालले आपल्या बो डोकं ठ्यानावर राहायचं नाही कर्ज मुक्ती करून आपलं आंदोलन कशासाठी आहे तारीख सांगायसाठी आपलं ना आंदोलन कशासाठी आहे सरकार काय म्हणतो नेहमी माझ्या थोडं थांबा थांबा रे तिथं थांबा प्लीज थांबा राह ते एवढ्या करते तिकडे येऊ नका तिथेच बस हो इकडे जागा कुठं बसणार आहे कुठे जागा आहे आपण आंदोलन केलं रायगडला रायगड नंतर पहिली मिटिंग झाली दुसऱ्या मिटिंग मध्ये आपण अन्नत्याग आंदोलन केलं अन्नत्याग आंदोलन मध्ये समिती तयार झाली पण तारीख सांगत नाही आपलं अजूनही आंदोलन काय आहे गव्हर्नमेंट काय म्हणते कर्जमाफी करतोच आम्ही मुक्ती करतोच पण तारीख सांगत नाही असं सरकारचं म्हणणं आहे आपलं आंदोलन कशासाठी आहे तारीख सांगायसाठी आहे किती तारखेने करतात तेच सांगायसाठी आहे का नाही तुम्ही नाही नाही काय करू आलो काय ऐकून नाही घेत नाही काही नाही ठरलं काय दिगाल पहिले ऐकून घेतलं पाहिजे आखे या चर्चेतूनच बाहेर निघाले जा आपल्याला आणि आमचा अनुभव आहे का नाही तुमच्यापेक्षा विश्वास आहे का विश्वास नसल तर मग तुम्ही आम्हाला सांगा जाऊ नका कोणाकोणाला विश्वास आहे वरते करा नाही कोणाकोणा ते हात वरते करा जेले माझ्यावर विश्वास नाही ते हात वरते करा तुम्ही बसा ना खाली का उभी आहे तुम्ही का उभी आहे आणि सांगतोय जर सरकारनं तारीख दिली नाही टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचा आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायच नाही आपलं आंदोलन बंद पन पडणार नाही बिलकुल पण नाही तुम्ही घरी जायचं नाहीये आम्ही आज चाललो नाही आहे अजून निर्णय आपण केलेला नाहीये घेतलाय काय निर्णय आपण तुम्हाला हे पार्श्वभूमी हे दोन मंत्री महोदय इथं आले दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांचा समन्न आहे आखे बाकीचे मुद्दे आहेत निवड करते दिव्यांगाचाही मुद्दा आहे मेनपाचा मुद्दा आहे तुम्ही लक्षात घ्या मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी एकशे ब्याशी म्हणजे आम्ही पाहतोय मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो तुम्हाला माहित असल तर एक दिवस घरात घुसलो आपण घरात राहिलोय आता काही गोष्टी आम्हाला माहित आहे का नाही आहे तुमचे आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो चार तासात पाच तासात वापस आलो तर तुम्ही थांबणार नाही का इथं का तुम्ही बच्चू बच्चिबळ केला तिकडे आपण पहिला रे भा असं काही का तुमच्या डोक्यात तुम्ही थांबणार नसाल तर मी घातले भाऊ इथं इथे ह्या ग्राउंडवर वर थांबू इथे आपण हे आपलं मैदान आहे ना अरे ऐक ना मी काय सांगून राहिलोय हे मैदान आहे ना आपलं या मैदानावर राहायचं आहे बरोबर आहे पंकज भुयाळ साहेबांनी मंत्री महोदयांनी गॅरंटी घेतली तुमच्याला कोणी जर प्रशासन आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण समोर तिकडलं कळलं आपण इथं ठिया मांडू आणि इथून रेल्वेच मला वाटते जे काल पट्टी किती दूर आहे सहा आपण एअरपोर्टच्या जवळ आलोय आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं आंदोलन बंद करायचं आहे का आंदोलन बंद करायचं नाही आंदोलन चालूच राहणार आहे निर्णय जर सोयीचा आला नाही तर पहिल्या आल्या बरोबर रेल्वेवर बसायचा आहे तयार आहे का तुम्ही अरे खर खरं सांगा आता मी गेल्या थंड्या बळान तिकडे अजूनही तुमच्या मनात काही किंतू परंतु दिसत आहे का कोणाच्या परदेशी संजय भाऊ पल्लू कोणाचं आहे का अधिकाई तुम्ही थांबणार आहे का पण आपण उद्या जाची सहजता करू चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे पण आमच्या माग पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन बसत्या <प्राँगा> आणि गाड्या अडवू नका ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या ना आपल्या गाड्या त्या ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या मैदानात लावून टाकू आपण आणि लाव आता ग्राउंड वरची लाईन बंद केली पोलिसांनी लाईन बगर लाईन मध्ये राहतो का आम्ही भैर साहेब कलेक्टर आहे का गेले का कलेक्टर तुमची काहीच आंदोलन म्हणजे काय दुश्मन आहे का आम्ही तुमचे का असं का करतो तर आपण शब्द द्यायचा काय उद्या मीटिंगला जायचा तयारी आहे का सगळ्यांचे ते ते नाही इकडे या तुमचं या ते यायचं ऐकून घ्या हे एकटेच नाही म्हणून मिळ तुम्ही तिथे रे भाऊ ए पण थांबा तिथे थांबा ते एकटेच नाही म्हणते येले आपण पेंडॉल मध्ये घेऊन भेटू बरोबर का नाही मीटिंग शिवाय तुम्ही जा चला जा तुम्ही लवकर जा जा लवकर हा सगळे तरी सगळे हाव म्हणता का नाही रे आठवडते करा सगळे हाव म्हणता का नाही आठ वर करा त्याला त्या आहे आता किती जण आव्हान उडाले हे सगळेच तुम्ही कोण नाही बा पहिले एक कोण नाही म्हणते सांगावं ते, सांगा ते काही करंट लोक असतात माझं काय मत आहे चर्चा करावंच लागेल एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही मला वीस वर्षाचा अनुभव आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे तीनशे गुन्हे दाखल आहे आणि मायंत कर्जमुक्ती होत नाही ना हा बच्चू सुद्धा तयार आहे एकटा आम्ही घेऊ आमच्या छातीवर नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेल आतापर्यंत आम्ही दिव्यांगाचे आंदोलन केले आपण कितले निघा पास करून निर्णय दिव्यांग बांधव आहे का इथ घेतलं निघा आपण आंदोलन केल्यावर बैठक लावली बैठकीतून निर्णय घेतले नाही का हाती करून कमालाय सहाशे रुपये महिना होता झाला हजाराचा अडीच हजार, हजार था, केला आम्हाला डोकं के आहे का नाही आहे आणि आंदोलन संपवलं का रे आपण तुम्ही थांबाले तयार आहे का नाही थांबाले तयार आहे का नाही एवढंच थांबा कसा आहे आपण इथंच निर्णय घेतला असता पण हा आर्थिक प्रश्नाशी संबंधित आहे पंचवीस पंचवीस मागण्या पंचवीस मागण्याचा निर्णय एका कापदार होईल काय बघा चर्चेचा काही देवाण घेवाण होईल काय बोला लागल का बाबा हे आता आम्ही काय म्हंटल का ठीक आहे तुमच्याजवळ पैसे नाही ना तुम्ही आता आमच्या खात्यात पाच हजार टाका बँकेच्या बरोबर आहे शासन निर्णय काढा शासन निर्णय काढा मार्च मध्ये तुम्ही त्या बँकेच्या खात्यात तुम्ही हमी घ्या का त्या कर्ज वसुलीचा संबंध राहणार नाही कर्ज परतफेड करावं लागणार नाही तो शासन निर्णयामध्ये आपण मार्च मध्ये तुमच्याजवळ जर जे पैसे आहेत ते तुम्ही त्या बँकेच्या खात्यात टाका आता तुमच्याजवळ परिस्थिती जर सरकार सरकारची मार्च मार्चमध्ये शासन निर्णय आता कळायचा मार्च मध्ये त्याची तरतूद करायची होत का नाही होत मग हे तिथं बोलल्यावरच चर्चा होऊन का नाही होत नाही इथूनच चर्चा करतो ना सगळे मला या जा का नाही लाग मी गेले का तुमची फाटण काय वापर